सरपंच.
हा बोला.
थांबा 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 थांबा.
आता काय करताय?
अहो, इथं चहा पाणी घेऊ, इथं वडापाव घेऊ. आज लय अहो आज शनिवार कसा दिवस आहे मारुतीचा.
आईला येऊ येऊ.
या इकडे या.
येऊ. काय असेल ते लवकर उरकून घ्या, मला काम आहे त्यावर. पाटील, तुम्ही काहीतरी कामात काम काढले आता हे.
कामात नाही, आधी पोटोबा मग इथं बा त्याला.
राम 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 राम.
हा, राम राम सावकार.
या सरपंच या.
का?
काय योग भारी आला बघितलं का?
<laughs> आता काय उन्हाळ्याचं काय काम नाही, काय नाही, टाइमपास करायचा.
बघा.
अहो टाइमपास करायचा का असं म्हणून जमल का?
आता काय केलं पाहिजे उन्हाचं?
बर बर बर, असू द्या, ठीक आहे, असू.
बर, काय काय घ्यायचं काय?
काय तुम्ही म्हणाल तसं घेऊ.
मला काय पाणी पाहिजे का लिंबू पाहिजे का
अहो आता
काय
सरबत पाहिजे का?
सावकार आहे म्हणल्या थोडं पाटलाला जागा द्यायची, तुम्ही समजा बाकाडा हटवलं या.
अहो दिली, बर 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 दिली जागा. अजून बोला.
हा.
नाही, मी काय म्हणतोय, काय चहा प्यायचा का सरबत प्यायचा का अरे रोगर प्यायची?
आता
आता हे
रोगर प्यायचा का
काय
काय आहे?
अजून काय प्याता?
काय राव पाटील अजून
दुनियाचा बाजार बघायचा काहीतरी कसा अभद्र बोलताय राव तुम्ही.
तसं नाही, अहो, गडबडीत बोललो असेल एवढं तेवढं काय.
नाही नाही, घेऊ सरबत घेऊ, नाही तर काय तुम्हाला खायचं असलं खाऊ काहीतरी.
काय वडा पाऊस घेऊ.
हा
बर बर बर, काय काय.
काय ते पिऊन काय करायचं
तसं करूया.
हो.
नुसतंच पोटात बी गेलं पाहिजे सावकार.
हा बस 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 बस.
हा
मग आता
खाल्लं तर असं देहा राहतो, नाही तर काय तुमच्या आणि किरपान.
<laughs> एवढं आहे माहिती ना.
मग
अहो तीन पाटील घालावं लागते त्याला सावकारात, अहो एक
बरोबर
हो
बरोबर बरोबर.
सावकार होईल.
मी खायच्या बाबतीत आहे काय करत नाही.
लेका
हा, मी बी लय मेवा खातो.
हाय हो का
तर आता
नेवा
बघा काय खाते तुम्ही हवा.
काय हे?
ही पाटील की अशी.
<laughs>
काय काय खावं लागतं मग?
अहो बदाम काजू
हा
बदाम.
खारी खोबरं, तवा आवाज चालतोय तसा आवाज चालतोय होय.
हा हा, मी ऐकतोय आताशी.
हा या बघा बघा आता हे. पाटला जायची वेळ आली ना तर म्हणे ऐक तुम्ही.
ए आला का वडापाव द्या की रे. ए आला का वेटर आहे का नाही कोणी? ए वडापाव आणा तीन. बर हा
बोला की.
सरपंच,
हा.
सावकाराची टोपी काय याजवाल्याने नेली काढून.
काय बोलताय राव पाटील, गरम होतं म्हणून मी टोपी काढून ठेवली इथं.
होय होय, आता आम्हाला आम्हाला माहित आहे का?
टोपी काढून नेल्यावर
पाटील
काय
अहो टोपी असते का ना नेहमी, आता दिसले नाही म्हणून म्हणलं राव.
नाही नाही, पण आहे की जवळच आहे ना.
शिवा का सावकार काय माहितीये का, ही पाटलं जी असते ती का नाही असताना कुचकीच असते ती.
आता काय त्यांना. हो बरोबर आहे.
हा
कसं समजा आता काय.
अहो पाटलाच्या टोपीला जर हात लागला का नाही तर सदरा फाडल्यावर फाडून टाकी सोडणार नाही.
कुचक्यासारखं बोलणार कोणा सारखं.
अरे हे मात्र आहे हा, एवढं मात्र आहे.
इतकं सोपं आहे काय? आणि मग उगा काहीतरी तुम्ही पाटील बोलत जाऊ ना.
झालं काय असतं, एवढं तेवढं बोललं पाहिजे, बोलल्याशिवाय जमतंय का?
नाही नाही असं नाही पाहिजे.
काय चाललंय आता मग काय नाही.
हो
आता काय नाही बघा, आता बाग धरली मस्त पैकी. हे पेरू आहे का नाही पेरू आहे का नारळ हेच कळत नाही.
वा वा वा, thank you.
बाग अशी आहे की नाद
हा बघा की.
हा,
बरीच बाग आहे म्हणता.
होय,
अजून एक आण.
हो.
पेरू कसा आहे म्हणताय?
पेरू नारळ आहे का पेरू आहे हेच कळत नाही.
इकडून ये, इकडून.
हा होय सरपंच,
हो.
हा
सीमा त्याचं नारळ आहे का पेरू आहे कळ ना असल सुद्धा का मालक कसा आहे
बघा तुम्ही.
हा,
हा,
मग पेरू कसं आहे?
अहो
आता तुम्ही मूळ मुद्द्यावर आला बघा.
पेरू बी तसंच आहे इथं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बस बस.
हा,
हो
बरोबर.
करा सुरुवात करा, जाऊ आपण.
हो, घेऊ की, घ्या घ्या, चालतंय.
येणार आहे तुमची बाग बाग आहे बरं का, आम्ही काय वेळ काढून.
हो या की, अहो आत्ता चला पुन्हा, त्याला काय
म्हणजे हिथंच खायचं का बांधून घ्यायचं कसं?
बघा आता बांधून घ्यायचं का अजून काय
हा, तर तुमच्या काय
हा, मला काय वाटलं बागेत जाऊन खायचं का हिथं?
नाही नाही, इथं इथं घ्यायचं.
इथंच खावा
बरं इथं.
बागात तुम्हाला पेरू देतो खायला.
बागत पण.
हा हा
बागात कशाला वडापाव, बागात कशाला पाहिजे?
सावकार, मिरची आहे मोठी, बारीक चावा नाही तर सकाळ डबडं ठेवी तर उठायचं, डबडं ठेवी तर बसायची बारी येणार नाही.
हा बोला की. हो आहे की. काय राव बोलताय मग पाटील,
आपलं सांगितलं हो, म्हणलं चावलेली बरी असते.
अहो बिगरचा आता माणूस खाईल का?
हा
एवढं मोठं सावकाराचा धंदा आहे,
हा
नाही ती आहे की बरोबर आहे.
त्याच्यामुळं काय बी पचावता येते. आणि मिरची काय करते त्यांना?
हा, मिरची काहीच करत नाही माझ्या पुढं.
अहो तसं बी बरोबर आहे. एवढ्या ह्याच्या डेरीत एवढीशी मिरची कुठं जाऊन बसणार?
एवढीशी मिरची काय करणार आहे सांगा की. तुम्ही
हो, दर्या मी खसखस.
मग बर बर, नाही बरोबर आहे, बरोबर आहे.
बाकीचा विचारच करे ना कसलं तर. मग घ्या सावकाश, घ्या तुम्हीच घ्या सावकाश.
सावकार पाटील,
बरं
हा बोला की.
वड्याची टेस्ट कशी काय?
हे एकच नंबर आहे राव. वडा खावा तर असा असावा.
हा, कसं आहे माहिती आहे का, भले ते 10 रुपये घेते, ते 20 रुपये घेते, ते बाग नाही,
मग काय पैशाला कोणी विचारतं? चव
त्याला काय हो
टेस्ट पाहिजे.
टेस्ट पाहिजे. हा टेस्ट असलं अहो नादच करायचं नाही तर
अशी टेस्ट असल्यावर कायच वाटत नाही. त्या मानाने तसं 10 रुपयात काय आहे?
काय इथे.
10 रुपयाच्या मानाने लय भारी वडापाव आहे.
नाही नाही, एकच नंबर आहे.
एवढ्याच बागावताय का काय मला?
अहो
तर नाही तर तुमचा फार घरी बी नाही देऊ बांधून.
अहो तुम्हाला काय पाहिजे तेवढं पोट भरून खा की.
नाही नाही, मला कसं वाटलं नाही बागला तर पुन्हा बघू आपण.
किती वडा मागू सांगा. पुन्हा नाही आत्ता बोला का असेल ती.
हा, पुन्हा बघू.
उद्याचं काय कुणाला गावलोय
सावकार पाटलाचं कामच असलंय, ह्याच्याकडून काय निघतंय का, त्याच्याकडून काय निघतंय का?
आता? पाटील कशाला म्हणायचं असतंय मग?
अहो असं नाही, आम्ही बघा सरपंच आहे, गावाने सरपंच केले ना, कधीच मन दाखवणार नाही, स्वतःच येणार.
मग हो नाही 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 नाही, तुमचा नादच करायचा नाही तर
पण ह्या पाटलासारखं हे तर खाऊ ते तर खाऊ असलं नाही करणार.
काय त्याला काय किंमत आहे?
बघा,
किती 5 वर्ष आहेत आपली.
हो
अहो तरी मग आपल्या हाताने खातोय राव.
चारू का तुम्हाला?
खा खा.
नवा सांगतोय होत आपलं.
नाही चारतो की तुम्हाला. तर पाटील हो का, पाटील असावं जरा असतं, आपल्या हाताने खातोय. दुसरं कोणाच्या दुसरं चारते ते काय?
पाटील नाही नाही, पाटीलला म्हणले
हा मी पाटील बोला की.
बोला की.
सावकाराचं पेरू आहे तर मोठं, पण मला थोडं थोडं कानावर आलं या.
काय व?
पेरू चोरून जाते त्या, पण सावकाराला अजून काहीच ज्ञान नाही ह्यातलं.
नाही सुचतंय
सावकार तुम्ही लक्ष देता बरं का?
लक्ष नव राणा जर एखादा गावला केकरच्या घरल्या चिंगरून टाकून सोडणार नाही.
हा,
लोक.
हा,
तेवढं बी आहे.
सुखाने पेरू येत नाही.
नाही नाही नाही, आणलाय तुम्ही मोठा, पण हे चोराचं काय करायचं?
हो मग काय चोरा ताकद आहे रानात, पाऊल दिसू दे की नुसता घास नाही.
अहो, सरकारने चंदन लावायला परवानगी दिली या, पण ह्या चोरट्यामुळे लावायला धडा होईना.
हो दिली की. नाही नाही, चोरट्याला नुसतं कळलं का नाही की सावकाराची बाग आहे, घास नाही की त्याचा ताकद मग आपल्या रानात पाऊल टाकायचं.
हा हा, वा वा वा.
हा, आपण तशी तयारी ठेवली दशक मग त्याशिवाय चालतच नाही हो.
नाही तुमचे दहशत आहे तुमची.
सरपंच मी आहे सावकार, गावात माझे का दुसरा कोण नाही बेकार.
हा बर, हो ऐक.
हा
अयो,
हा, नाद करायचा नाही.
आला. हाय हाय हाय, मी ऐकून आहे बरं.
तुम्ही पाटील घ्या, आम्ही 5 वर्षाचा सरपंच आहे फक्त.
बरोबर आहे.
बोलला एवढं बोलला तुम्ही चोरीच, मला गाव द्या मग बघा कशी गमत आहे ती.
आम्हाला किती झालं तरी.
आयला आता बाग तर धरली इकडे, बाग तर चांगली आहे जोरात, पण लक्ष ठेवावं लागणार आहे. चोराचा सुळसुळाट झालाय. पाटील सरपंच म्हणतो ते डाळिंब कोणाचं नेतंय, कोण कोण कांदच नेतंय. काय त्याच्या आईला करावं, हे चोरांचं अवघडच काम झालं, अवघड झालंय शेती करायचं त्याच्या आईची फजिती.
प्रेम आहे का प्रेम? सावकार
ए, कुठे निघालाय वर तोंड करून?
कुठे गेला प्रेम? कुठे गेला?
काय तुला काय करायचं रे त्याचं प्रेमचं? तुझ्या नादानं मरुस्तर मार खाल्ला ती खाल्ला, अजून पुन्हा आलाय प्रेम प्रेम करत.
म्हणलं कुठे गेला बघावं, जायचं होतं बाहेर
त्याला सोडला धर्मशाळेत, जा तिकडे धर्मशाळेत बघा.
धर्मशाळेत.
पुन्हा जर इकडे फिरागलाच का नाही पायरी शिवला टांगडच मोडून टाकेल, सोडणार नाही.
अवघड झालंय, नाही भेटायचं प्रेम.
आता कशाला भेटतोय? धर्मशाळेत जाऊन बघ त्याला.
बर बर
पुन्हा इकडे जर फिरागलाच पुन्हा सांगितलं म्हणशील तुझ्या नादानं गाबड बाद केलं का तू?
बर बर, मी काहीच केलं नव्हतं अहो.
काय काय केलं नव्हतं माझी?
सरपंचानं मोकार त्याला हाणला, काय गरज नसताना.
हा सरपंच मोकार आणणार माजले होय, नाटकं करतोय का तू?
मग काय. बर बर, जातो, येऊ का?
तर वाघा बराच दिसतोय हुशारन.
बरं झालं सावकार पण इथं बसलं आणि प्रेम पण गेला धर्मशाळेत. आता मला टेन्शन नाही. पेरूच्या बागातलं भरपूर आणतो, पिशवीच गच भरून आणतो. लय दिवस झालं पेरू खाल्लं नाही तर. आणि घरचे पण म्हणते ते पेरू आण पेरू आण, कुठे एकत आणण्यापेक्षा चोरून आणलेलं लय चांगलं.
आईला ही गाबडा आले खरं, पण लय करामत आहे तिची बायला. ह्याच्यावर चांगलं ध्यान ठेवावं लागणार आहे इकडे.
याचा पोरगा आला, पोरगाचं नाव घेतलंय, पण आता ती नक्कीच काहीतरी खोड्या करणार. काय गावाच्या मागं लागलेली किडा तिची बायले कवा गावातनं जातंय आणि गावाला सुख लागतंय असं झालंय. नाही, आज त्याचा बंदोबस्तच करतो, बघूच काय असेल ती. आयला आता गेलाय मोरबर काही, पण आता मोकळी घ्यायला देण्यात मजाक नाही. याचा आज पाठलागच करतो, बघतोच तिची बायला त्याच. आज त्याला सुट्टीच नाही की वाघाला दोमता केल्याशिवाय राहत नाही, तर आज त्याला सुट्टीच देत नाही भाड्याला. आता गामज्या माझ्यापाशी, त्या गामज्यानं त्याला फासा असा देतो की ते म्हणला पाहिजे बासगडे, एका बाजूला तो आणि एका बाजूला मी, त्याचा नादच पुरा करतो. आईला कुणाकडे गेले का आपल्या कळायलाच मार्ग नाही तिची बायला. लगा काय आहे पेरू सोन्यासारखा का पेरू आणलाय मी. हे चोराला पाटील हे म्हणले मला शंकाच यायला लागली. गाबडं तर पिशवी घेऊन गेलंय मोर, पण दिसेना कसं काय कळायलाच मार्ग नाही. कुठे गेले काय की तिची बायला, आता अवघडच झाले. कुठं हुडकायचं कुठे त्याला बरं, बघतोय गावायला पाहिजे हो, मग त्याला धावतो नमुना.
काय लका सावकाराचा पेरू आहे, उगाच गाव नाव जात नाही. एक नंबर पेरू आहे. आदूर खाऊन बघतो आणि मगच पिशवी घरी नेतो. काय लका पेरू नाद नाही करायला, सोनं पिकावलंय. एकच नंबर पेरू आहे.
सार तुझे बायला बसलायच वैर
अयो, सावकार, अयो, अयो, सावकार, अहो सावकार, अयो सावकार, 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 आ, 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 आ.
का रे,
सावकार सोडा, सावकार सोडा, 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 सोडा सावकार,
तुला सोडायसाठी धरलाय वैर? हा, गावात पाटला सांगितलं होतं का नाही
सोडा, सोडा सावकार, सावकार, सावकार सोडा, सावकार, सावकार, सावकार सोडा, खरंच चुकलं
तुला सोडायसाठी धरलाय वैर? तरी पाटील आणि सरपंच म्हणत होती भाड्या ही चोऱ्या करायला शिकलाय म्हणून.
सावकार, सोडा सावकार, नाही हो पेरू.
सावकारा चोरी, तुला वाघा सुट्टीच नाही. इथं जोड तुझ्या वाट लावली का कळू दी गावाला बी कळू दे की.
सावकार, सावकार सोडा, ओ, सोडा, अहो नाही हो, चोर नाही तुमचं. सावकार अहो सोडा, अहो सावकार, सावकार, सावकार,
मला सावकार म्हणते ती, गावचा सावकार आहे, बेकार आहे.
सावकार, सावकार, सावकार सोडा, सावकार सोडा, हो सोडा, सोडा, नाही नाही हो नाही असं करणार सावकार, सोडा, सोडा हो.
माझा नाद करतोस रे तू. हा का मग तिकडं आलाच वर, मला हिसकून आलाय घर ना.
अहो सावकार पेरू खायला आलतो.
हा, पेरू खातोस वर, फुकाट आलं तर पेरू वर, फुकाट आलं तर काय?
अहो सावकार सोडा, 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 सोडा राव, सोडा, अयो, सावकार थांबा की सावकार माफ करा, माफ करा.
हा, अरे तुला काय वाटतं गावणार नाही वय? मला गावणार नाही?
अहो सावकार माफ करा.
अरे मी तुझा एका बुकीतच फोडून सोडणार नाही.
सावकार सावकार मला माफ करा, माझं एक काम आहे, एक काम आहे.
हा? काय काम आहे?
अहो लय लगीवर लागली, लगीवर लागली, थांबा.
हा? मुतकी आता मुतला तरी तुला सुटी नाही.
अहो तुमच्या पाया पडतो, नग नग सावकार लय मुतायला लागले.
नाही नाही नाही, तुला सुटी नाही. किती लागू मुतला नाही हागला तरी सुद्धा सुटी नाही.
अहो लय लय लय, अहो लय खरंच मुतायला लागले.
तर कशाच नादात आहे तू?
अहो खरंच खरंच, अहो अहो सावकार सोडा.
तुला काय वाटतं मी गावणार नाही? मला
अहो सावकार खरंच सोडा. हो लय, अहो माझ्या पोटात दुखायला लागलं, पोटात खरंच दुखतंय, खरंच दुखतंय.
नाही सोडत नाही.
अहो पोटात दुखतंय, अहो अहो खरंच दुखतंय, अहो दुखतंय खरंच.
उठ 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 उठ,
अहो अहो लगी होईन, खरंच होईन.
हो दे की तर.
अहो अहो थांबा,
उठ. हा, मुत इथं, मुत मुत भाड्या मुत
अहो थांबा, अहो, थांबा, अहो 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 थांबा थांबा.
मुत मुतलं का रे?
म्हटलं म्हटलं लय बरं वाटतंय, बरं वाटतंय सावकार खरंच.
झाली हा का का रे करशील का चोऱ्या?
नाही हो चोऱ्या करत, तुमच्या पाया पडतो हो, सोडा.
हा आता तुला वाघा सुट्टी आहे रे.
तुमच्या पाया पडतो पण मला सोडा.
पाया नवा तुला आता चांगला मारल्याशिवाय तुला सुट्टी नाही.
नको हो, नका तसं करू.
हा वाटोळ झाला रे तू. तरी पाटील आणि सरपंच म्हणत होते चोरा ध्यान ठेवा. चोर किती दिवसापासून चोऱ्या करतोय जर?
सावकार तुमच्या पाया पडतो. नाही अहो लय भारी तुमचं गाव नावजत होतं, मग म्हणलं पेरू खायला यावं कसं लागतंय का.
मग मागायला तुला तोंड नाही वर मागून घ्यायचं, तोंड नाही वर तुला.
अयो. अहो तुम्ही आजपर्यंत कोणाला दिलंय का खायला?
का काय द्यासाठी करतोय काय मला सरपंच नाही वर?
नाही दिलं कोणाला खायला. अयो, परपंच आहे पण तुम्ही आजपर्यंत दिलंय कोणाला वाटलंय का?
हो कशाच्या नादात आहे तू?
गोरगरिबाला तर कधीच वाटलं नाही तुम्ही.
तुला आता तुटूस तरच मारला सुट्टी देत ना.
नाही. अहो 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 सावकार थांबा राव.
चाल चल बाहेर या. अजिबात नाही थांबा नाही काय नाही.
बरं थांबा की,
ते बघ तुझ्या आपाला बापाला गावाला तुला कुणाला बोलवा त्याला बोलव, मी सुट्टी देत नाही बाहेर तुला आता.
बोला की सावकार. अहो सावकार थांबा थांबा, पाटलाला फोन करतो.
काय
पाटील कसं का होईना धावून येते ना.
कुणाला गावाला बोलव की.
पाटलानं उचलला तर बरं होईन. तेव्हा उचल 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 लवकर सावकार. काय
I, I, I. आला का आता फोन कोणाचा आला आणि ह्याच्यात झोपेत काय गाड्या गोट्याचा फोन म्हणल्यावर काहीतरी लाताळे दिसते त्या. काय ही एक पोर का नाही गावातनं टळलं म्हणजे बरं व्हायचं. गावाला गोट्याचं सगळं म्हणजे झुमकळ्याशिवाय बातच नाही ह्याच्यात. हॅलो
हॅलो, अहो पाटील कुठं आहे? अहो काय नाही मॅटर झालाय.
आ तुझा फोन म्हणला की आमच्या मनात तेच येतं, तू काहीतरी लाताळ केल्याशिवाय तू राहत नाही आम्हाला माहित आहे.
काय नाही, पेरू खायला आलतो आणि वाईस घरी न्यायला पण आलतो.
कुणाचं पेरू तू ओढाय गेलता काय?
लवकर या की, मला धरलंय सावकाराने.
सावकाराचं मेलं गाड्या आता काय लेका ही अवघडच खेळ आहे. बर बर आलो आलो तिथे येतो आता, थांब तिथं थांब, येतो आम्ही तिकडेच.
या या या, हो हो हो.
आता काय करतो, सरपंचाला फोन लावतो आणि ही गोट्याने कशाला तरी फोन केलाय तो मला लवकर बोलाव, त्याने बोलावलंय मग सांगतो. म्हणजे गोट्याचं गोंगडं सरपंचाच्या खांद्यावर टाकून आपला मोकळा होतो आणि माझा मोबाईल दे ना स्विच ऑफ करून टाकतो, म्हणजे टेन्शन नको. मला एक तर जायचं मोटर बंद करायला, आता 5 वाजत आले ते, ह्यांची लाताळे असलीच असते ती. हॅलो सरपंच, राम राम. अहो ते गोट्याचा फोन आलता आणि तुम्हाला लवकर बोलावलं त्याने. हा त्या वस्तीवर. अरे मला नाही गाड्या काय माहिती, पण म्हणला लवकर लावून द्या, म्हणला माझा फोन काय लागना का बॅलन्स संपलाय काहीतरी म्हणत होता. म्हणला लवकर लावून द्यावं सरपंचाला काम आहे म्हणला. आता मी कशाला विचारतोय त्याला, अहो, नक्की बोलावलंय तुम्ही का तुमची चेष्टा करतोय का मी? हो जावा जावा जावा, चालतंय. आता सुचापच केला फोन, आता रातभर बॉम्बला दोघे बी. आता मी बघतो माझा उद्योग.
येते ते पाटील, येते ते.
येऊ दे पाटील ना, गाव येऊ दे की.
मला सोडा. अहो सोडा. अहो येते ते, अहो येते ते पाटील, पाटील, अहो पाटील येते ते, येते ते पाटील, येते ते,
कशाला कशाला सोडा कशाला? हा भाड्यात चोऱ्या करताना पाटील होता का रे?
येते ते, येते ते पाटील.
पाटलाला नेऊन देतो काय इथलं?
नाही पाटला नाही नेऊन देत.
मग मग मला काय मागायचं नव्हतं का तू?
अहो खायला आलतो मी. नाही.
घरनं येताना तुझ्यावर ध्यान ठेवलं होतं रे वाघ आम्ही.
अहो काय म्हणलं तुम्ही बसलाय तिथं म्हणून आलतो खायला.
हा मग बसलो काय सोडून दिला बसलो काय?
नाही सोडून नाही.
मग येऊ दे की.
येते ते, येते ते, सोडावं मला. ये सोडावं.
नाही सोडत नाही, येऊ दे त्याला. मग पाटील येऊ दे, नाही अजून कोणी गाव येऊ दे.
अवघड झालं या. एक पेरू लय,
अवघड झाले चोऱ्या करताना माझ्या वाटतं भाड्या तुला होय रे.
एक पेरू किती महागात पडलाय माझ्या.
हा एक पेरू पिशवी भरली तर एक पेरू म्हणतोच होय रे. तिथं पेरूच्या बोर्डात कोणी पिशवी ओतून ठेवली तिथं?
हाय ठेवलेली घरी वाय चांगला गोड लागतो.
घरी घरी तू खातो तो, तू घरी नेतो काय अजून कुणाला गावात वाटतोय तू?
अहो नाही हो, गावात नाही हो, खायलाच खायला चालवले.
हा यार वाघा लाव फोन डबल.
अहो, थांबा लावतो सावकार.
किती उशीर वाट बघायची?
हो
हा चोऱ्या करा तुम्ही वाट बघत बसायचं काय?
लावतो लावतो. होयो फोन बंद लागतोय.
हा का रे?
आता काय माझं करणार, अहो माझं काय करणार.
हा तुला तुला सरळच करतो की, सरळच करतो तुला.
अहो अवघड झालंय, अवघड झालंय, अवघड झालंय. अहो येतात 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 हा येतात येतात सावकार येतात, येतात सावकार येतात, पाटील येतात.
काय ना मग येऊ दे की, येऊ दे, येऊ दे की मग.
आलोच म्हणले लगेच पाचच मिनिटात येतात.
अयो परमेश्वरा, सावकार देवाचा फोन आलाय मला, देवाचा फोन आलाय.
आर कुठलं देवार की तुझं देव सुद्धा माझ्या पुढे थांबत नाही.
हॅलो सरपंच, अहो लवकर या, खालच्या कट्टाला आहे, खालच्या ऊसाच्या कट्टाला आहे का?
हा
तिथं शेजारी पेरू आहे,
हा आलो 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 होता, आलो तिथं आलो.
लवकर या लवकर या.
हा हा ठीक.
सावकाराने धरलंय मला, एकच पेरू खायला आलत पण गोल केलंय हाणून हाणून नुसतं पेरू आणि अयो अवघड झालं.
त्याच्या आईची का तुला का सारखा कुठं नारळ चोरतोय, पेरू चोरतोय, कोणाचं काय नाही काय नाही, सारखं लपड करतोय का? हा सारखे तुझे लपडे मिटवण्यात आम्ही का हे दुसरं काय काम बघायचं का नाही?
लवकर या लवकर या. अहो पार मुताय लागलं तरी मला सोडलं नाही, चडीत केली पार, काय सांगायचं तुम्हाला.
हा त्याच्या आईला बरं.
सरपंच या लवकर पाहिजेस ना, अहो लय मला मारलंय.
काय सरपंच खातोय काय मला?
आलो आलो आलो
लवकर या
हा
आलो लगेच आलो आलो ठोक पण
सरपंच, लवकर या लवकर या. हो अवघड आहे. अहो सोडा की सावकार, सावकार सोडा सोडा.
काय नाट करू नको, हालशील तर मग.
सावकारला का? सावकार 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 थांबा थांबा.
का कशाला थांबा?
ते काय घेतलं असतं थांब, काय केलं मला सांगावं.
हा चोऱ्या चोऱ्या करतोय, चोऱ्या जाग्यावर वाटला याला.
हा
तुम्ही काय म्हणला होता चोऱ्या कर?
का काय तुला काय काय अवतार केलाय का आणि हे काय केलेच?
हा होय रे,
हा
अहो एक एक
तुम्हाला सांगितलं होतं का नाही माझ्या तडाख्यात गावल्या वाकच बनवून सोडवणार नाही.
का चड्डीत
हा
लका काय तुला चड्डीत पॅन्टीत मुतला पार एवढा मारलाय सावकार.
मग मग काय पाया पडू का त्याच्या?
बस झाला, असू द्या, बघू काय
पाया
अहो अहो
झालंय बघू.
पडू का त्याच्या?
नाही सोड सोड
त्यांना म्हणलं 5 मिनिटं मला सोडा, तरी सोडलं नाही मला.
हा
सावकार, बघू काय असेल ते, सोडा. नाही आता नाही कुठं जात, बस तू इकडं,
बस तिथं, तिथं
देवासारखं राव तुम्ही घेऊन आला
तू इथं थांब, इथं उभा राहा, उभा
बस.
देवा.
राहा इथं थांब. तर तुला काय डोक्या बिक्याचा भाग आहे का नाही? का किती तो नारळात बी घोळ करतोय, चोरतोय कोणाचं, त्या केळीच्या बागेत जातोय तिथं बी राडा केला त्या कोरडकराच्या केळीत.
तुम्हाला सांगितलं होतं का नाही मी?
सरपंच खरं सांगू काय झालं, मी त्यांच्या तिथनं आलो बांगल्या बसणं आणि हे बसलं निवांत.
हा बोल. हा
आता प्रेम कुठं गेला विचारलं, ते म्हणलं धर्मशाळेत पाठवलाय म्हणून.
हा बर.
मग म्हणलं चला, म्हणलं सावकारांनी बाग पण चांगली आणली, एकच पेरू खाल्ला आणि बसलो.
हा
माझ्या मनात आलं तर पाप, पण नको म्हणलं, त्यांनी कष्टाने एवढं पेरूची झाडं मोठी आणली ती या, आपलं एकच खाल्ला आणि म्हणलं चला घराकडं.
हा
तेवढ्यात उठायला आणि माझी सावकाराची गाठ पडायला.
अरे तसंच असतं मस्त, तुझ्या मनात काय नाही पण ती त्यांना दिसलं ना.
काय नव्हतं माझ्या.
हा असं नाही
हो दिसलं
अहो माझं पेरू चोरीला जाते तरी मी म्हणतोय, तुम्ही म्हणला का नाही मगाशी?
पाहिजे,
नाही राव,
शंका येणार त्यांची.
हा
तसं नाही राव, असं कधीच होणार नाही, कधीच होणार नाही, चोरणार सुद्धा नाही कधी.
हा
पण आता
बरं सावकार काय त्यांनी एकच पेरू घेतलाय,
बोला की.
बघा एकच हो का तुम्हाला दाखवतो हो का, पिशवी हो का, एक पेरू हो का, एक सुद्धा पेरू नाही आहे का, आहे का?
घेतलाय हो. नाही असू द्या असू द्या. हा ठो
तसं खरंच सांगणार
तू बोलतो खरं यो बरं का, पण सारख्या उत्तम पश्चिम असले कुठं काय करत असतो तुला का?
नाही, दिसला पेरू चांगला म्हणून म्हणलं खावावं.
काय नको असलं सोडून दे समज. आणि तुला एवढी अक्कल नाही का? घोड्या एवढा घोडा झालायच का?
खाऊ काय झालं?
हा काय पॅन्ट बबली झाली लका, आता लाज वाटते त्याला बोला, आम्हाला बोलायची. हा
अहो सावकारानं मारलं जेवढं सोडा म्हणलं, 5 मिनिटं सोडा, पण सोडलं नाही. काय सांगाय
लका, तुला कुत्री सुद्धा बघते ते लका, एवढा बेकार केली तो.
आता, काय करणार आता, सावकाराने सोडलं नाही. आणि मग असे मी तुम्हाला नव्हता फोन केला, पाटलाला फोन केलता.
हा, त्याच्या आईला त्या पाटलांनी मला केलाय फोन.
आयला अवघड झालंय.
पाटील म्हणले तो गोट्याला काहीतरी झालंय, तुम्ही बघा तेवढं जाऊन. लका घोड्या एवढा घोडा झालाय लका, तुला एवढं तर अक्कल पाहिजे लका.
काय झालंय?
बघ की पॅन्ट पॅन्टीत मुतलायस लका.
एवढा का गेंडा माझ्या पोट काय नाही काय नाही काय नाही नाही काय नाही काय नाही काय नाही नाही नाही
काय म्हणतोस? काळा गेंडा तुझ्या अजून मस्ती गेली नाही काय?
जाऊ द्या जाऊ द्या जाऊ
काय नाही काय नाही
काय बोलतोय बघितलं का तुम्ही?
द्या सावकार, ते काळा गेंडा उगा काय बी म्हणते ते लका.
काय नाही
हाय त्यांची आता तब्येतच तशी, त्याला ते काय करणार आहे तर ती तुझ्या उराव बसल्यामुळे तुझी चळकंडी बाहेर आली असेल.
नाही नाही सॉरी सावकार. हाव कुठवर पोट धरू लगवी आली पण
हा बर बर, पोट धरून आहे त्यांनी तुला
कोणा नाच करू नकोच.
नाही नाही पण नाही.
मुतावलाय, मागणं तुझं चिचूक सुद्धा निघाला असत्याला, पण तो आम्हाला दिसणार ते.
हाव पोटला पोट आत गेलं, इतकं मारलं बेदम मग का.
हा बर जाऊ दे जाऊ द्या सावकार, काय असेल ती बरू द्या ना, का ह्याच्या नादी लागू. आता हिथनं पुढं तू असली गोष्ट केली तर पुन्हा तुला काय नाही, पोलीस स्टेशन शिवाय पर्याय नाही.
नाही नाही कर
काय सावकार?
नाही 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 सावकार,
तुम्ही म्हणताय म्हणून त्याला सोडतोय मी, आता आत्ताच आत ना टाकणार होतो.
नाही नाही नाही, असू द्या.
नाही नाही तसं करू नका सावकार.
आता माझी जर इथनं पुढे जर चोरी झाली तर ह्याच्याशिवाय माझी चोरी होणार नाही.
हा
नाही नाही तसं करू नका, तसं करू नका.
तुम्हाला मी पुढे धरणार आहे.
नाही नाही ठीक आहे, करतो करतो.
हा, किती अनात घ्या,
हो
अहो
सोडतो त्याला, पण जबाबदार तुम्ही.
हम्म.
तसं देवासारखं आम्हाला गावाला सरपंच भेटला.
लय मारला बर का. आगा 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 आगा, तुझी संडास पिंडात मागणं झाली का?
आयो
हा काय लका रे लका लका, वाईट परिस्थिती केली सावकारान तुझी रे.
नाही अहो लय माहित मारलंय, लय माहित मारलंय.
हा
नशीब देवासारखं तुम्ही धावून आला आणि तुमचा फोन आला.
हा चल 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 चल.
आपला जे करल नाद त्याची बरबादी,
हा
हो हो तेवढा आहे.
त्याला आयुष्यातनच बाद.
हो
घे ते हाय डा चालल्याला पेरू घे.
सोडतोय तुला सरपंचामुळे देणार ठेव.
हो नाही पेरू एक नंबर आहे बरं
हा
हा,
का, पेरू एक नंबर आहे.
हा आर घरी गेल्यावर खा की, याच्या आईला लगेच शेत खाया लागला,
सरपंचामुळे सोडतोय तुला.
किती एक नंबर आहे.
सोडला तेच बघ. नाही तर सावकारान तुझी चांगली बिनपोत्राची पट्टी बसावली असती.
चोऱ्या करून कोणाचं भलं झालंय?
नाही नाही हो
चोऱ्या कधी करायच्या नाही त्या. चांगला काहीतरी मार्ग घ्यायचा, कळलं का?
चोरी लबाडी करायची नाही
पुन्हा सांगायची वेळ येऊ देऊ नको.
नाही नाही
पुन्हा म्हणजे सांगितलं नाही.
हो हो
हा
सावकार.
बोला की,
पण तुम्ही ह्याचा कधीच कोणी चेप काढला नाही, असा चेप काढला बरं का, काढला काढलाय.
काढला का नाही? पण तुम्हाला सांगितलं होतं का नाही मी?
त्याला त्याला आता चोरी कुठं करायची त्याच्या ध्यानातच येणार नाही आता.
हा, पण मी माझा शब्द काय होता?
नाही नाही येत ना पुढं कुठंच नाही.
मला गावल्यानंतर त्याचा वाकच बनवतो म्हणलं होतं का नाही?
ए काय हा वाक बनवणार तुझा, एवढं ध्यानात ठेव.
आपला नाद करायचा नाही. हा, कसं झालंय
नाही नाही, त्याची जिरावली चांगली.
मग?
तो आता इकडे तिकडे कुठं
सावकाराच्या पेरूत पण कोणच बसणार नाही बरं का.
बेकार अद्दल घेतली बरं का.
आता गावात दौंड देतोय त्यो.
हो, नाही नाही नाही,
देतोय देतोय.
हा
कोण नाही.
त्याला कोण विचारणार आहे? गोट्या एवढं लांब का सुचलंय तुझं थोबाड हिन, मग ह्यो म्हणणार असा असा प्रकार झालाय म्हणून.
हा, मग तुम्हाला सांगितलेलं खरं करून दाखवलं का नाही?
दाखवलं दाखवलं हो.
हा, नाद करायचा नाही. सांगा पाटलाला.
बर सांगतो घ्या.
हा, कशी हवा केली म्हणाव.
पाटलांनी का डाव केला निघून गेले.
चांगली टांग मारली तुम्हाला.
बरं असू दे असू दे, कसं आहे माझं कामच आहे. बरं सावकार निघतो आता.
हो या, अगदी अगदी, ओके ओके.
गोट्या तुझे तुझा,
हा चला.
हा, ध्यानात राहिलं ना?
हो राहील.
हा हा, या या.
मी बी जातो आता सावकार. आपण बी सावकाराची गेम केली, कारण सावकाराचा पेरू चांगला आहे. हा, आपण बी एक पेरू सावकाराचा लगेच त्यांच्या पिशवीतनं आपण टाकला. कसं काय केली आयडिया सावकाराची, तर काय अशीच जिरावली.